रसिक मित्रांनो, तीर्था प्रोडक्शनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आपण आमच्या चॅनलला जोडले गेलात यासाठी मी तीर्था शिरसाट आपली आभारी आहे. मित्रांनो, तीर्था प्रोडक्शन आपल्यासमोर घेऊन येत आहे एक आगळी वेगळी मालिका, जी सत्य घटनांवर आधारित असणार आहे. आणि हो, यात तुमचा सुद्धा सहभाग असणार आहे बरं का, कारण आम्ही ज्या घटनांवर चित्रीकरण करणार आहोत त्या आम्ही तुम्हा रसिक प्रेक्षकाकडूनच घेणार आहोत. यासाठी तुम्हाला तुमच्यासोबत घडलेल्या एखादी घटना, त्यास तुम्ही कसे सामोरे गेलात, तुम्हाला काय अडचणी आल्यात आणि तुम्ही त्या कशा सोडवल्यात यांची रंजक मांडणी केली जाणार आहे. तसेच काय करायला हवे होते, आपण कुठे चुकलो याचे उत्तर सुद्धा तुम्हीच द्यायचे आहे. त्यासाठी आम्ही एक प्रश्न विचारणार आहोत आणि त्याची उत्तरे सुद्धा तुमच्याकडूनच मागवणार आहोत व ती उत्तरे पुढील भागात नावासहित प्रसारित केली जाणार आहे. थोडक्यात म्हणजे आपण मिळूनच ही मालिका तयार करणार आहोत. आशा करते की तुम्ही भरभरून साथ देणार, तसेच एक स्वस्थ समाज निर्मितीसाठी हातभार सुद्धा लावणार आहोत. अरे हो, मालिकेचे नाव तर सांगायचेच राहिले. तर मालिकेचे नाव आहे प्रश्नचिन्ह. हो मित्रांनो, वेगवेगळ्या समस्या सोडवताना आपल्यासमोर जे प्रश्न उपस्थित झाले त्या प्रश्नांची उकल म्हणजे ही मालिका. तर मित्रांनो, तयार व्हा तुमचे प्रश्न आणि उत्तर पाठवण्यासाठी. मित्रांनो, आजच्या भागाचे नाव आहे स्वातंत्र्य. ही कथा आहे शिक्षणासाठी संघर्ष करणाऱ्या तीन मुलींची. घरात शिक्षण घेण्यासारखी परिस्थिती तर नसतेच, परंतु अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा सुद्धा पूर्ण होत नाहीत. तरी सुद्धा त्या मुलींच्या मनात शिक्षणाची तळमळ असते. त्यांचा तो संघर्ष पूर्णत्वाकडे जातो की मध्येच त्यांची स्वप्न उद्ध्वस्त होतात. हे बघणे रंजक ठरेल. तर चला बघूया प्रश्नचिन्ह या मालिकेचा पहिला भाग स्वातंत्र्य.
उद्या पंधरा ऑगस्ट आपण स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत. पण खरंच का आपण स्वतंत्र झालेलो आहोत? खरंच किती जणांच्या दारापर्यंत हे स्वातंत्र्य पोहोचले आहे? स्वातंत्र्य म्हणजे फक्त झेंडा फडकवणे नाही, तर ज्यांना झेंड्याची किंमत कधी सांगितलीच गेली नाही त्यांच्याही आयुष्यात या झेंड्याचे महत्त्व स्थापित झाले पाहिजे.
आजही कित्येकांचे बालपण पायंदळी तुडवले जात आहे. कित्येक स्वप्न भीक मागता मागताच प्राण सोडत आहेत आणि आपण स्वातंत्र्य झालो आहोत.
का आई बाप असता एवढ्याशा मुलीला भीक मागायला लावतात?
ए भाई, क्या हो गया? देखना वहाँ. ए अरे, चल चल, देखते हैं, चलो देखते हैं, चलो चल.
काय मस्ती चालली? झोपा आता, उद्या पंधरा ऑगस्ट आहे ना, लवकर उठायचंय सकाळी. चला पटकन. अरे बाळांनो, उद्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्याचा दिवस आहे ना.
पप्पा, पंधरा ऑगस्ट म्हणजे काय? पप्पा, स्वातंत्र्य म्हणजे काय हो?
स्वातंत्र्याचा म्हणजे मनासारखे मुक्त वागणे, पण यात सामाजिक जाणीव त्याची भान ठेवावं लागते बरं का. अरे बाळांनो, पंधरा ऑगस्ट म्हणजे उद्या स्वातंत्र्यता दिवस. स्वातंत्र्यता दिवस म्हणजे आपला भारत देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला होता.
पप्पा, गुलामगिरी म्हणजे काय हो?
गुलामगिरी म्हणजे बेटा, अरे गुलाम म्हणजे आपण आपल्या मनासारखे काहीच करू शकत नाही. आपला मालक आपल्याला जे सांगेल तेच करायचं. अरे बाळांनो, इंग्रजांनी आपल्या पूर्ण देशावर ताबा मिळवला होता आणि त्यांनी आपली पूर्ण संपत्ती ही देशाबाहेर घेऊन गेले होते आणि त्यांनी आपल्याला गुलाम बनून त्यांनी खूप त्रास दिलाय.
अरे, तिकडे काय हालचाल होते? कोण आहे रे तिकडे?
त्याने किती त्रास दिला तरी तो सहन करायचा. आपल्याला आपले मत व्यक्त करण्यास सुद्धा बंदी असते. आणि स्वातंत्र्य म्हणजे फक्त गुलामगिरीतून मुक्त होणे नाही, तर आपल्याला स्वतंत्रता स्वतःच्या कृतीतून निर्भयपणे जगता आलं पाहिजे. सगळ्या ठिकाणी असा असा देश गुलामीतून स्वातंत्र्य झाला. अरे कोण आहे रे तिकडे? काय चाललंय या झुडपांमध्ये? चुळबुळ कसली चालू आहे रे? अथर्व, काठी आणतो. कोण आहे तिकडे? कोण आहे? बाहेर या. ए, चला बाहेर या. कोण आहे तिकडे?
रुको रुको, हमारे को मारो मत, हमने कुछ भी नहीं किया है. हमारे पीछे गुंडे लगे थे करके हम इधर है.
हा हा आम्ही काय बी नाही केलं, आमच्या मागे गुंडे लागले होते.
अरे आदित्य, आईला सांगून यांच्यासाठी काही खायला घेऊन ये तर. अरे ठेव. घ्या बाळांनो, खा. अरे अरे, हळू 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 खा. हळू बाळांनो, सकाळपासून काही खाल्लं होतं का नाही?
नाही खाल्लं.
बरोबर, हळू खा. आता काय म्हणणं आहे तुमचं?
बोलू द्या तिला.
आम
आमचे आई दादा आम्हाला खूप मारतात, शाळेत पण नाही जाऊन देत आणि रस्त्यावर भीक मागायला सांगतात, रस्त्यावरचा कचरा गोळा करायला सांगतात. तो माझा बाप दारू पिऊन येतो.
संगे संगे जाती का नाही लवकर? ओ बाई जाय. ए संगे, अहो जाय ना बाई लवकर. काय खायचं संध्याकाळी? चिऊ जा ना, काय आणा ना खायला, नाही तर आपल्याला उपाशी मारावं लागून रात्री. जा की, नाही तर उपाशी मारावं लागन आपल्याला. जाय ना संगे, जाती का नाही बाई? जाय लवकर. तो बेवडा कुठं झोपलाय का मानावरा? त्याला काय हाय का नाही लाज लाजा? का दोन पोरी उपाशी बसल्यात घरात, बायको बसली घरात, खायला नाही प्यायला नाही. जाता का नाही तुम्ही? जा वय, जा बरं लवकर जा.
अहो आईला थकलोय आम्ही आज, जाऊ दे ना, थोड्या टायमाने जाते ना मग.
बाबा उपाशी रात्री.
येत आहे, चल ना लवकर, नाही तर मग आज बी आपल्याला उपाशीच पडावं लागेल.
बरं, काळजी करू नको, काहीतरी करू आपण तुझ्यासाठी.
तुम्ही शाळेत जात
नहीं जात.
नाही जात.
नाही?
एक चाचा ने हमारे को स्कूल में डाले थे, हमको बुक्स भी लेके दिए थे, कपड़े भी लेके दिए थे, पर हमारी अम्मी भेजती नहीं हमको, बोलती कि स्कूल में जाएंगे तो खाएंगे क्या.
ए अम्मी, तू मेरे को स्कूल क्यों नहीं भेजती है?
तेरा अब्बू क्या डबोला छोड़ के गया है?
तो फिर मैं पढ़ूंगी लिखूंगी कैसे?
कैसे लिखेंगे? अपने को ये काम बड़े मुश्किल से मिला है इधर. घर में खाने के वांदे, तेल नहीं हो दिए में डालने को. जा कुछ मांग के ला. मैं तो चाहती थी तू पढ़े, पर अभी क्या कर सकते? तेरे अब्बू को जाके चार साल हो गए. ये भी काम चला जाएगा, नहीं करेंगे तो जा कुछ मांग के ला.
हाँ, तू तो मेरे को ही भेजती.
तो किसको भेजूंगी? किसको भेजूंगी? तू ही मेरी है ना, एक ही इकलौती.
ए संगे, रुक ना, मैं भी आ रही हूँ. चल ना, चल.
जाऊया दीदी.
ए चल. अपने को स्कूल जाने मिलता तो कितना अच्छा होता ना.
हाँ.
ए, अगर अपन स्कूल में रहते तो अपने को कितनी मजा आती ना स्कूल के बच्चे जैसा.
हाँ ना, कल तो पंद्रह अगस्त है.
हा, आपल्याला खाऊ पण मिळाला असता आणि शाळेचे कपडे पण मिळाले असते.
हाँ.
हाँ फिर.
<laughs>
काय झालं? क्या हुआ?
अरे अरे वो मेरी अम्मी ने मेरे को झटका दी थी.
का बरं पण नेमकी?
मेरे मैं स्कूल जाने की बात कर रही थी ना, तो मेरी अम्मी ने मेरे को बहुत मारा और झटका भी दिया, इसलिए मेरा हाथ दुख रहा है.
क्यों इतना?
मेरी अम्मी को नहीं पसंद मैं स्कूल जाएगा.
मेरी अम्मी को भी किधर पसंद. मेरी अम्मी तो मेरे मेरे को इसी वजह से मारती है.
मेरा मेरे को तो स्कूल जाने की बहुत इच्छा है, पर अम्मी भेजती नहीं.
मेरे को भी क्या करें, नसीब ही ऐसे.
चलो.
चल बैठते.
यार, आपल्या दादानी आपल्याला शाळेत पाठवलं असतं तर किती चांगलं झालं असतं. मी तर डॉक्टर बनली असती.
जाऊन दे आता, काय करू शकतो. जाऊ दे, आपल्या नशिबात असेल ना तर भेटेल आपल्याला शिकायला.
पण मला तर डॉक्टर व्हायचं होतं.
हाँ ना, अगर अपन पढ़ते लिखते ना तो अपनी भी जिंदगी संवर जाती. काय माहिती आपल्या नशिबात आहे का नाही शिकणं, काय माहिती. चल जाऊ दे, आपण निघू कामावर.
एक काम करता हूँ, मैं इस लड़की को लेके जाता हूँ, इसका जो भी प्रॉब्लम होगा वो सॉल्व कर दूंगा.
नहीं चाचा, मेरे को नहीं आने का, मैं अपने दोस्तों के साथ ही रहूंगी.
क्यों?
नहीं, मुझे इनके साथ ही रहने का है, हम लोग दोस्त हैं.
वाह, क्या दोस्ती है इसकी. किधर गई वो जात पात इनकी? ये मतलबी दुनिया और ये जात पात के ये झगड़े, ये दोस्ती के आगे सब फीका है. इससे सीखो कुछ.
काय करायचं आता या मुलींचं?
काय करायचं म्हणजे आपण त्यांना आता घरी सोडून देऊ.
नाही नाही, आम्हाला घरी नाही जायचंय, आम्हाला शिकायचंय आणि मोठं व्हायचंय.
हा, आपण आता यांना पोलिसात देऊ. हो, त्यांचं शिक्षण तरी होईल तिथे.
मी पोलिसात कळवतो, एक दोन मिनिट. हॅलो, हां, पोलीस स्टेशन. ते बघा, पोलीस आले.
चला. याच मुली का त्या?
हो हो, याच मुली.
या मुली आहेत का त्या? किती गोजीराणे आहे. आ, काय म्हणावं त्या आईबापांना, नालायकांना. हा, मुलींना जन्माला घालून शिक्षण करायचं त्यांचं जीवावर येतं.
नक्की काय झालं होतं मुलींना?
आम्ही स्टेशनवाडीत कचरा गोळा गोळा करतो आणि आमचे आई बाप आम्हाला खूप मारतात. ते रस्त्यावर कचरा गोळा करायला लागतात आणि माझे आई दादा आम्हाला खूप मारतात. शाळेत पण नाही जाऊन देते, रस्त्यावर भीक मागायला सांगतात.
शांत बस.
हो का? इथपर्यंत कशा आल्या?
आमच्या मागं गुंडे लागले होते म्हणून आम्ही इथं लपलो होतो. या काकांनी आणि या सर्वांनी आम्हाला वाचवलं.
मला खूप मारतात, शाळेत पण नाही.
अच्छा, या लोकांनी वाचवलं तुम्हाला. हो, चांगले माणसं आहे. याच काकांनी फोन केला होता मला. आज यांनी खूप मोठं काम केलंय आणि सामाजिक जबाबदारीची जाणही ठेवली आहे. जर हा समाज तुमच्यासारखा सुजाण झाला तर
आम्हाला शाळेत जायचंय, पण आमचे आई बाबा आम्हाला जाऊनच नाही.
मला शाळेत पण जायचंय आणि डॉक्टर पण व्हायचंय.
आईबापांमुळं पूर्ण भविष्य अंधारात गेलं आहे मुलींचं. काय भविष्य यांचं? धड शिक्षण होणार नाही, वाईट वळणाला लागतील, व्यसनाधीन होतील. काय आईबापाला यांचं सांगावं? गुन्हेगारी जगतात जातील. असे वागले आईबाप तर यांचे लचके सुद्धा तोडले जातील. त्यांना काय होणार आहे मूर्खांना?
बघतो त्यांच्याकडे जाऊन जरा, दाखवतो पोलिसी हिसका. काय अधिकार आहे अशा आईबापांना जगायचा? खाया प्यायला पोरं मागतात, शिक्षणाला मागतात, ते खाया प्यायला नाही देऊ शकतं, शिक्षण नाही देऊ शकतं, भीक मागायला लावता. काय अर्थ आहे? साहेब मला परवानगी द्या जरा, त्यांना आताच टाकतो मी जरा.
एक करू आपण. खरंच आज खूप छान काम केले तुम्ही आणि सामाजिक जबाबदारीची जाण ठेवून यांना योग्य दिशा दाखवली. त्या कित्येक मुली भटकत असतील. एक काम करू आपण, यांना रिमांड होममध्ये पाठवू. इथं त्यांचं चांगलं उत्कृष्ट पद्धतीने शिक्षणही होईल, त्यांचं भविष्य पुढे चांगलं घडेल.
रिमांडमध्ये आम्हाला शिकायला मिळेल का? खायला मिळेल का?
हा, साहेब म्हणता हे अगदी बरोबर आहे.
तुम्हा सर्वांचे खूप आभार. चला मुलींना चला.
चला गाडीत, चला चला गाडीत बसा चला.
तर खुश व्हा, छान शिका, हं? आयुष्य जगा. चला.
काल रात्री त्या तीन मुली जेव्हा माझ्या अंगणात आल्या, भीतीने थरथरत होत्या, तेव्हा मला देशाच्या स्वातंत्र्याची नाही तर त्यांच्या गुलामीची जाणीव झाली. आपल्या घोषणांमध्ये, भाषणांमध्ये स्वातंत्र्य आहे, पण खऱ्या आयुष्यात पाखरांच्या पिलांना आपल्या आई बाबांच्या पंखाखाली सुरक्षित वाटते. त्यांच्या सानिध्यात पिले मुक्त वावरू शकतात, परंतु ही पिले पाखरांच्या पंखाखालून पिंजऱ्यात चालली आहे. खरंच का ती तिथे स्वतंत्र होणार आहेत? तेथे खरंच का त्यांच्या स्वप्नांच्या पंखाला बळ मिळणार आहे? एका पिंजऱ्यातून दुसऱ्या पिंजऱ्यात गेल्यावर त्या खरंच स्वातंत्र्य होणार आहेत का? हे एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. जिथे भीती नाही तिथेच स्वातंत्र्य आहे आणि जिथे स्वप्न जगू शकतात तिथेच आपला खरा भारत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.